सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी पौर्णिमा, गुरुपौर्णिमा. आषाढातील शुक्ल पक्षातील येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हणतात. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. संपूर्ण देशात हा सण मोठ्या श्रद्धेने आणि आनंदाने साजरा केला जातो. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हटलं जातं. याच दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. या दिवशी आपल्या गुरूंना व्यासांचा अंश मानून त्यांची पूजा करावी. या दिवशी या दुर्मिळ योगावर स्त्रियांनी आपल्या घरात अशी 7 कामं, 7 गोष्टी करायच्या आहे. त्यामुळे घरात लक्ष्मीचा अखंड वास राहील आणि गुरूंचे सुद्धा पाठबळ मिळेल तुम्हाला. तुम्हाला कुठल्या कामात यश मिळत नसेल, तुमच्या कष्टाला फळ मिळत नसेल तर अवश्य या दिवशी ही 7 कामं घरात अवश्य करा. त्याचबरोबर यामुळे तुमचा भाग्यसुद्धा उजळेल अशी ही 7 कामं आहे. ती कोणती 7 कामं आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल माझं नाही तर आपलं आहे, म्हणून नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर गुरुपौर्णिमा या दिवशी आपले आई-वडील हे पहिले आपले गुरु असतात, म्हणून गुरुपौर्णिमेला प्रथम आई-वडिलांना उठता क्षणी प्रथम आपल्या आई-वडिलांना चरण स्पर्श करून नमस्कार करायचा आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. या वर्षी 2024ला गुरुपौर्णिमा 21 जुलैला आलेली आहे. पौर्णिमेला सुरुवात होणार आहे 20 जुलै शनिवार रोजी सायंकाळी 5:59 ही पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. तर पौर्णिमा संपणार आहे 21 जुलैला रविवार रोजी दुपारी 3:47. म्हणजे पौर्णिमा प्रारंभ शनिवारी होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही रविवारी दुपारी 4 वाजता संपणार आहे. या दिवशी महिलांनी, स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आपले घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. आपल्या घरात, दारात, उंबरठ्यावर गोमूत्र आणि हळद मिश्रित पाणी शिंपडायचं आहे. रात्रभराची जी नकारात्मकता आपल्या उंबरठ्यावर घरात आलेली असते उंबरठ्यामार्फत ती निघून जाते आणि पुन्हा आपल्या घरात ती नकारात्मकता शिरू शकत नाही. म्हणून रोज महिलांनी किंवा काही तिथी आल्या, अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार, शुक्रवार, मंगळवार अशा दिवशी तरी आपल्या घरात, दारात, संपूर्ण घरात, दारात हळद आणि गोमूत्राचं पाणी शिंपडायचं असतं. त्याबरोबर थोडंसं मीठ टाकलं तुम्ही त्या पाण्यामध्ये आणि थोडीशी एक कापराची वडी बारीक कांडून टाकली तर अतिशय उत्तम तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. म्हणून या गुरुपौर्णिमेला थोडंसं पाणी घ्या, थोडीशी हळद, गोमूत्र, थोडंसं खडमीठ आणि एक कापराची वडी बारीक कांडून त्या पाण्यात टाका आणि संपूर्ण घरात कान्या कोपऱ्यात, उंबरठ्यावर, दाराबाहेर, अंगणात सुद्धा हे पाणी शिंपडून द्यायचं आहे. तुम्हाला खूप चांगले रिझल्ट दिसून येणार आहे. आपल्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन अवश्य करा. देवघरातील देवांची नीट पूजा करायची आहे. पूजा करताना आधी गणपती बाप्पाला अभिषेक करा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करून अभिषेक करायचा आणि मग सर्व देवी देवतांची अभिषेक करून पूजा करायची आहे. बाप्पाची पूजा केल्यानंतर सेवा सुरू करायची आहे आपल्याला. तुम्ही 21 दिवसांची सेवा केली असेल, 11 दिवसांची, 7 दिवसांची, 5 दिवसांची, गुरुपौर्णिमेला ती समाप्ती होणार आहे. म्हणून तुमच्याकडं स्वामींची मूर्ती असेल तर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे किंवा फोटो असेल, नीट मूर्ती पंचामृताने अभिषेक घाला. नीट मूर्ती पुसून पाटावर स्थापन करा किंवा फोटो असेल तो फोटो छान पुसून घ्या. त्याबरोबर चंदनाचा टिळा आपल्या स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला लावायचा आहे. फुलांनी स्वामींना सजवायचं आहे. फुलं म्हणजे चाफ्याची फुलं, दोन का होईना चाफ्याची फुलं या दिवशी स्वामींना अवश्य व्हायची आहे. स्वामींना फुलं अर्पण करा, पिवळी चाफा अर्पण करा. स्वामींना हिना अत्तर, हिना अत्तर खूप आवडतं अत्तर आहे. श्री स्वामी समर्थांना हिना अत्तर लावायचा आहे या दिवशी. अखंड नामस्मरण या दिवशी करत राहायचं आहे. महाराजांच्या मूर्तीला वस्त्र अर्पण करा, मुकुट असेल मुकुट अर्पण करा महाराजांना या दिवशी. महाराजांसमोर बसून 11 वेळा, आता तुम्हाला काहींना नसेल जमली 21 दिवसाची, 11 दिवसाची, 7 दिवसाची सेवा अजिबात जमलेली नसेल, त्या व्यक्तींनी गुरुपौर्णिमेला रविवार आलेला आहे, बाहेर कुठं फिरायला जाण्याऐवजी आपल्या या दिवशी आपल्या स्वामींची, आपल्या गुरूंची, आपल्या माऊलींची आपल्याला थोडी का होईना, डोंगरा एवढी नाही पण तीळभर तरी आपल्याला सेवा करायची आहे. तर तुम्हाला 11 वेळा एक स्थान घेऊन म्हणजे आसन घेऊन बसायचं आहे एक जागी आणि 11 वेळा तारक मंत्र पठण करायचं आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा श्री सुक्तम, एक वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं आहे. त्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. शिरा, खीर, गोड नैवेद्य दाखवा. तुम्ही लाडू बनवलेले असतील स्वामींना नैवेद्यात बेसनाचे किंवा पुरणाचा नैवेद्य असेल तर तो नक्की दाखवा. स्वामींना हे नैवेद्य खूप आवडतात, हे पदार्थ स्वामींना खूप प्रिय आहे. आणि खडी साखर, खडी साखर स्वामींना खूप प्रिय आहे. खडी साखर तुम्हाला आता काहीच नाही जमलं तर किमान खडी साखरेचा नैवेद्य अवश्य दाखवा. त्याचबरोबर थोडेसे धने घ्या आणि त्यावर थोडी खडी साखर ठेवून ती महाराजांना नैवेद्यात दाखवायची आहे. अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात, धनधान्याला कधी कमी राहणार नाही.
म्हणून या दिवशी वाटीभर धने घ्या आणि त्यावरती खडी साखर ठेवायची आहे आणि तो नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर तो नैवेद्य तुम्ही घरातल्याच लोकांनी खायचा आहे, इतरांना वाटत बसू नका. या दिवशी गाईला नैवेद्य द्या. गाईला नैवेद्य खाऊ घातल्यानंतर गाईच्या पोटाला हात लावून नमस्कार करायचा आहे. महिलांनी आठवणीने गाईला हळदी कुंकू लावा आणि नमस्कार करा. या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृत तुम्हाला जमलं तर एक पाठ अवश्य करा. सेवा सुरू करण्याआधी देवघरात अखंड गाईच्या तुपाचा दिवा लावून द्या. जी पण ह्या दिवशी सेवा कराल ती श्रद्धापूर्वक करा. सेवा किती करणार यापेक्षा महत्त्वाचे म्हणजे सेवा किती मनापासून करत आहात हे महत्त्वाचं. महिलांनी हळद गोमूत्र पाण्यात टाकून ते पाणी घरात शिंपडायचे, यामुळे घरातील वातावरण पवित्र राहते. या दिवशी आपल्या गॅस ओट्याची पूजा करा. अन्नपूर्णा माता तुमच्यावर प्रसन्न राहील. गॅस ओट्यावर, आपल्या मुख्य दारावर, आपल्या तिजोरीवर, तुम्ही जिथं पैसे ठेवतात, आपल्या देवघरात सर्व ठिकाणी तुम्हाला हळदी कुंकू ओलं करून त्याने एक एक स्वस्तिक काढायचा आहे. आपल्या उंबरठ्याची पण या दिवशी छान पूजा करायची. रांगोळी काढा, लहान का होईना, <coughs> छोटीशी का होईना, दारात रांगोळी काढा. रांगोळीवर सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे. उंबरठ्यावर दोन्ही साईडला दोन पिवळी फुलं तुम्हाला ठेवायची आहे. यामुळे घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते. घरात लक्ष्मी नांदते. पौर्णिमेला उंबरठ्यावर मध्यभागी संध्याकाळी एक तुपाचा दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीचे स्वागत करा. संध्याकाळी घरात महिलांनी कापूर जाळायचा आहे. तिन्ही सांजेला कधी पण दारं खिडक्या बंद करून ठेवू नका. घरातील व्यक्तींनी झोपून राहू नये. खूप चुकीचे आहे या गोष्टी. म्हणून या महिलां आपल्या ह्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी आपल्या घरातील कुलदेवीची ओटी भरायची आहे. तुम्हाला नाही ओटी भरता आली, किमान आपल्या कुलदेवीला एक पानाचा गोड विडा तरी अर्पण करायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो विडा तुम्ही खाल्ला प्रसाद म्हणून तरीही चालेल. आईच्या नावाने किंवा तुम्ही देवीच्या दर्शनाला जाऊ शकत नसाल, तुम्ही खूप दिवस झालं देवीच्या तुमच्या कुलदेवीच्या दर्शनाला गेला नाही, तिची ओटी भरली नसेल, तर ह्या गुरुपौर्णिमेला त्या देवी आईचं नाव घेऊन तिच्या नावाने तिच्या ओटीचे पैसे 101, 1001, 501, तुम्हाला जेवढे 21 रुपये जरी काढले तुम्ही आईच्या नावाने देवघरात काढून ठेवायचे आहे, बाजूला ठेवा. तुम्ही जेव्हा देवी दर्शनाला जाल तेव्हा पैसे बरोबर न्या आणि त्यानेच देवीसाठी आठवणीने ओटी घ्यायची आहे. दर पौर्णिमेला देवी लक्ष्मीच्या श्रीयंत्रावर महिलांनी कुंकुमार्चन करावे, कुलदेवीला कुंकुमार्चन करावे. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. या दिवशी श्रीहरी विष्णू देवी लक्ष्मीसह पूजन अवश्य करा, जोडीने पूजन करा देवी देवतांचे.
आपल्या दारातील तुळशीजवळ दिवा तुपाचा लावा, दोन्ही वेळेला लावा. तुम्ही पती पत्नीने या दिवशी तुमच्या गुरूंची अवश्य पूजा करायची आहे. आपल्या वडिलांची, वडीलधाऱ्या माणसांची पूजा करा. आपल्या मुलांना सुद्धा हे संस्कार द्यायचे आहे. महिलांनो, हे साधे सोपे नियम आहे, गोष्टी आहे, कामं आहेत, ते आपल्या घरात गुरुपौर्णिमेला अवश्य करा. तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. बघा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.